मित्रांनो नमस्कार, आम्ही निघालो आहे आदमापूरला. आदमापूरमध्ये थोडं काम आहे असं की एक मुलाखत घ्यायची आहे. ती मुलाखत कुणाची ते मी सांगत नाही. आणखीन एक गाडी माझे फोर व्हीलर माझे रिपेअरला टाकले ती पण आणायची आहे आणि आणखीन बरेचसे असे काम आहे. इथं मित्रांनो मुरगुडमध्ये मी आता आलो आहे आणि इथं Balumama टी स्टॉल आहे. इथं आपण हा अंक देऊया त्यांना. इथं येणाऱ्या सगळ्या वाचकांना वाचायला मिळावा यासाठी हा बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग वाचायला ठेवा सगळ्यांसाठी. हां, दर पंधरा दिवसाला येतोय अंक. हां, दर पंधरा दिवस दर पंधरा दिवसाला अमावस्या आणि पौर्णिमेला येतोय. लागणार असेल तर फोन करा त्या नंबरवर. हां, चालेल. जय Balumama. मित्रांनो पुढे जाऊया आपण. आता गाडी कुठं आहे त्या ठिकाणी जायला पाहिजे. मित्रांनो नमस्कार, मी आता इथं आदमापूरमध्ये आलो आहे सदाशिव ज्ञानू पाटील यांच्या घरी आणि इथं येऊन आता आपल्याला मुलाखत घ्यायची आहे त्यांची. तुम्ही म्हटला की रोज तुम्ही काय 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 करता त्याचे व्हिडिओ बनवा, तर मी त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर आजचा दिवस मी मुलाखतीला दिलेला आहे आणि थोडी इथं आदमापूरमध्ये थोडीफार कामं आहेत, तर ते कामं पण उरकायची आहेत. आपण सदाशिव ज्ञानू पाटील यांची ओळख करून घेऊया.
मी सदाशिव ज्ञानू पाटील, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. बाळामामाचा निश्चय भक्त आहे मी.
नाव सांगा.
साऊबाई सदाशिव पाटील.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग म्हणा.
नावानं छान म्हणा.
मित्रांनो यांच्याविषयी मला भंडारा उत्सव जो आत्ता होता दोन हजार चोवीसचा, त्या भंडारा उत्सवमध्ये मला माहिती मिळाली होती आणि आताच मामांची सध्या पुण्यतिथी आता येणार आहे थोड्या दिवसात, तर त्यानिमित्त मी इथं मुलाखत घ्यायसाठी आलो. त्यांची ओळख करून द्या. नाव सांगा.
सातापा संजय पाटील.
नमस्कार, त्यांचे चिरंजीव सुद्धा आहेत. तुम्हाला किती मुलं?
हां, चला. हां,
एवढा मुलगा, मुली दोघी बी आहे.
मुलं किती?
मुली दोन्ही आणि मुलगा एक.
मुलगा आहे. तुम्ही काय करता? शेती.
शेती मी आणि अजून मोहरं सांगायचं आहे खरं, ते बाळमामानंच दिलेल्यानंतर सांगतो.
नंतर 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 तर मित्रांनो मुलाखत आहे का यांच्याविषयी आणि समाधी मामाच्या समाधीविषयी यांना जो काय अनुभव आहे तो तुम्हाला मुलाखतीमध्ये बघायला मिळेल. बोला बोला बाबांच्या नावानं चाल. मित्रांनो पूर्ण घर फिरून बघितलं. एक तर मुलाखत घ्यायसाठी काय असते, मुलाखत घ्यायसाठी पहिली गोष्ट म्हणजे उजेड, जो उजेड असतो तो चांगला लागतो आहे, कारण माझ्याकडे लाईट्स अवेलेबल नाहीत. प्रत्येक ठिकाणी मी एकटा जात असल्यामुळे लाईट घेऊन जाणं पण शक्य नाही. तर पहिल्यांदा उजेड बघावं लागतं आणि त्यानंतर आतमध्ये घ्यायचं, आउटडोअर घ्यायचं काय इनडोअर घ्यायचं. आता इनडोअर जर घ्यायचं असलं तर हे बघावं लागतं की त्याचा आवाज घुमू नये, हे एक बघावं लागतं. त्याच्या लाईट चांगला असावा, आवाज घुमू नये, आणखीन बाय बाकी बऱ्याचशा अशा गोष्टी बघाव्या लागतात. आणि आम्ही सगळं घर फिरून बघितलं आणि आता ही जागा ही जागा फिक्स केली. तर इथंच आता मुलाखत आपण घ्यायची आहे. आम्ही वरच्या मजल्यावर आहे आणि इथून मामांचं मंदिर दिसतंय मित्रांनो. बघूया आपण.
ही जी आहे ती ही जागा पूर्ण मामांच्या मंदिर देवस्थानची जागा आहे इथून इथंपर्यंत. आणि ते समोर ते भक्त निवास आहे आणि इथं मंदिर आहे. ही थोडी मारुती मंदिराची जागा आहे आणि ही पूर्ण जागा जी आहे ती देवस्थानची आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. ती मारुती मंदिराची जागा काय ते? हां
मग Balumama ही कानावर गोष्ट गेली.
बर.
तिथं देव मेंढराबरोबर होतेच, खरं गेलं त्याला काय करून काय करणार मेंढरं ती.
हां हां बरोबर बरोबर आहे की.
मग आला बकरं घेऊन आला देव माझ्या बकरं घेऊन आला म्हणून आजीनं काय केलं, आरती केली, पाणी देवाला घातलं पाया.
हां हां हां. सत्यबाईंना आणायला जी व्यक्ती गेली होती, मामांची इथं समाधी झाली आणि समाधी झाल्यानंतर सत्यबाई आई आईंना आणायला जी व्यक्ती गेली होती त्यांची मुलाखत मी घेतली. आपल्या चॅनलवर ते मुलाखत आहे. त्यांनी सांगितलं तिथं बोलवायला गेलो होतो आणि बोलवायला गेल्यानंतर एस टी नव्हती, खाजगी वाहनानं यायचं होतं, पण खाजगी वाहनाला वाहन सापडेना म्हणून मग त्यांनी एस टीने यायचा निर्णय घेतला आणि आज इथं मग सत्यबाई ह्याच्यामध्ये येऊन रात्री इथं पोचल्या निपाणीच्या स्टँडवर. निपाणीच्या स्टँडवर रात्रभर होत्या तिथं, झोपली सगळेजण ती. आणि नंतर मग तिथनं इकडं आदमापूरला आल्या. म्हणजे आणि ते व्यक्ती बघणारे जे सत्यबाईला आणायला गेले होते ते व्यक्ती येऊन इथं बघितली मामांना आणि ते व्यक्ती काय म्हणते, ते ते मामा काय म्हणतात की मामा समाधी घेतली तर असं वाटतच नव्हतं. मला सगळेजण म्हणायचे, म्हणाले मामा वा समाधी घेतली समाधी, अरे म्हणा समाधी घेतले कुठं म्हणाले, ते हसरा चेहरा, डोळे उघडे, तेज डोळ्यात एकदम चांगलं आणि माझ्यावर बघून हसायलाच असं वाटाय वाटायचे असं म्हणायचे.
होय, हसरा चेहरा, होय, डोळं उघडं, होय.
मित्रांनो नमस्कार. नुकतंच मुलाखत आवरली आणि सदाशिव ज्ञानू पाटील यांनी बरीचशी म्हणजे बरीचशी माहिती सांगितली. मामांच्या समाधीच्या वेळी, समाधीच्या आधी ते मामांना बघायला गेले होते मरगुबाई मंदिरात आणि त्याविषयी सुद्धा आणि त्यांच्या अनेक अनुभव अनुभव त्यांनी सांगितले. ते तुम्हाला मुलाखत यूट्यूबवर लगेच बघायला मिळेल. आणि सदाशिव ज्ञानू पाटील, तुम्ही एकदा मामांचा जो जय जयकार करताय तुमच्या आवाजात तो एकदा करा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु संत Balumama महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग
बोला बोला मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. बोला बोला मुळे मरगुबाईच्या नावानं चांग भलं. बोला बोला शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं. बोला बोला छोट्या कोकरांच्या नावानं चांग भलं. बोला बोला राजा घोड्याच्या नावानं चांग भलं. बोला बोला भीमा कुत्र्याच्या नावानं चांग भलं. बोला जय Balumama.
जय Balumama, जय Balumama. चला भेटूया परत. हां चांग. मित्रांनो, ब्रह्मांड नायक Balumama हा पा पाक्षिक आपण सदाशिव ज्ञानू पाटील यांना सुपूर्द करूया.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हसनाप्पांच्या नावानं चांग भलं, कोळीमरायांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शेळ्यामेंढ्यांच्या नावानं चांग, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं, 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 चांग भलं.
आता ह्या पेपरमध्ये ही आपल्या उत्सवाची बातमी आहे, त्यानंतर पाक्षिकाची बातमी, बाकी सगळ्या बातम्या, मेथक्याच्या खांबाची बातमी, सगळ्या बातम्या आहेत.
हां.
शरण मी आलो तुझिया पाया, शरण मी आलो तुझिया पाया, शरण मी आलो तुझिया पाया, शरण मी आलो तुझिया पाया.
Balumama मी शरण आलो तुमच्या पाया, Balumama मी शरण आलो तुमच्या पाया.
नाव मित्रांनो नमस्कार. इथं आदमापूरमध्ये आलो आहे. आदमापूरमध्ये माऊली एंटरप्राइजेस नावाचं एक दुकान आहे आणि अगदी जुनी कमान तुम्हाला होती माहीत आहे, किंवा तुम्ही आता हायवे आहे, हायवेमध्ये जिथं जिथून आत एंट्री होते आदमापूरला, जिथून आत मंदिराकडे जायचा रोड आहे त्या रोडच्या बरोबर समोरच माऊली एंटरप्राइजेस नावाचं एक दुकान आहे. त्यामुळे दुकानामध्ये फोटो आणि मामांच्या संदर्भातल्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळतील. काय काय मिळते सांगा, आपण ओळख करून घेऊया.
माझे नाव किसन खेबुडे आहे. आमचे येथून आदमापूरमध्ये बाळूमामांची समाधी एकोणीसशे सहासष्ट साली झाली. त्यानंतर एकोणीसशे नव्वदपासून आपले दुकान इथे ह्या ठिकाणी आहे.
जवळपास असले वीस वर्षे आपण सर्व्हिस देतो आहे. माऊली एंटरप्राइजेस आता ते त्याचं नाव आहे. बरोबर बाळूमामाच्या चौकामध्ये प- उड्डाणपुलाच्या खाली बरोबर मेन चौकामध्ये आपलं दुकान आहे. आपल्या दुकानामध्ये सर्व बा बाळूमामाचे फोटो, व्हिडिओ सीडीज, ताईत, लॉकेट, दोन बाय तीनमध्ये फोटो, व्हिडिओ, मूर्त्या, पितळी मूर्त्या, तसेच लायटिंगमध्ये फोटो आपल्या योग्य दरामध्ये मिळतील. आपल्याला हे दिसतील आपल्याला फोटो आणि हे अगरबत्ती वगैरे सगळं लक्षात ठेवा.
ते टाकतो टाकतो चाल चांग Balumamaच्या नावानं चांग चांग चांग.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
मित्रांनो नमस्कार. ज्यांनी समाधीला, मामांच्या समाधीला कावडीनं पाण्यानं घातलं ते कुंडलिक ज्ञानू पाटील आपल्यावर आहेत. आणि खरंच मित्रांनो, तुम्ही कधी आदमापूरला आला तर जय Balumama यात्रा निवास या ठिकाणी या आणि इथं आल्यानंतर तुम्हाला कुंडलिक ज्ञानू पाटील हे भेटतील आणि त्यांच्याकडून तुम्ही जाणून घ्या की कोण कावडीनं पाणी त्यांनी, त्यांच्याकडून तुम्ही मामांचे अनुभव जाणून घ्या. जय Balumama. मित्रांनो नमस्कार. आदमापूरमध्ये मला बैलकरांचे सगळं कुटुंब भेटलेलं आहे. राधानगरला आपण गेलो होतो आणि राधानगरला जाऊन बैलकरांच्या घरात जाऊन एक मुलाखत घेतली होती. मामांच्या बरोबरचे त्यांनी सगळे अनुभव आपले सांगितले होते. तर ते बैलकर कुटुंब इथं आलेलं आहे. आपण सगळ्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांच्याशी हितगुज करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं. तब्येत कशी आहे काका? बोला. तब्येत तब्येत कशी आहे?
काय नाही बऱ्याच.
तब्येत छान आहे.
हां हां
आता वय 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 बाळूमामाच्या कृपेनं.
हां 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 बरोबर.
आणि सगळं हे आजपर्यंत दावलं हे बाळूमामानंच दावलं.
मामानेच जावलं. बरोबर आहे की, बरोबर आहे की,
आणि बाळूमामामुळं मला चांगल्या आगीतनं बाहेर बाळूमामानं काढलं आहे.
बरोबर आहे,
आणि आता त्या बाळूमामाच्या आशीर्वादानं मी चांगल्या रस्त्याला आहे, एक नंबरमध्ये.
बरोबर. आणि
आणि हे सगळं जे मला इथपर्यंत आणायचं कारण Balumama.
तब्येत एवढी, आज वय किती?
वय आता ब्याऐंशी रनिंग.
ब्याऐंशी रनिंग आहे.
हां, मग इथपर्यंत त्याने आणलं.
बरोबर आहे की.
माणसं काही विरुद्ध असतात, काय असतात त्यांचं ते भोगतील काय, पण बाळूमामा मला म्हणले तू काय भिवू नकोस.
बघतील. होय होय होय. इथं पण आणलं. <laughs> आई नमस्कार.
<laughs>
हा नमस्कार बाबा.
ओळख लागा नाही तुम्हाला.
मला नाही बघितलं आल्याबरोबर
<laughs> तब्येत कशी आहे? बरं आहे काय?
आता आहे आहे बऱ्याच म्हणायच्या.
तुमची मुलाखत आपल्या चॅनलवर आहे.
स सरळ सांग,
हा
मुलाखत चॅनलवर आहे. मुलाखत बरेच बरेच लोक बघतात.
ही मुलाखत आहे
हा.
मुलाखत बरेच लोक बघतात आणि सांगतात की असं असं खा फार छान आहे म्हणून कमेंट येतात मुलाखतीच्या खाली.
बाळूमामाच्या कृपेनं म्हण.
मुलाखतीच्या खाली तर कमेंट आलेल्या असतात लोकांच्या.
होय, मामांच्या कृपेनं.
बऱ्याचशा कमेंट आहेत लोकांच्या.
होय ना. अनिल बैलकर, मी रा राधानगरी अनिल बापूसो बैलकर Balumama दर्शनासाठी आलो होतो. आपलं आलो आई वडिलांना घेऊन. त्यांची पण इच्छा सकाळपासून होती जायची.
बर. जय बाबा, जय Balumama.
नमस्कार माऊली.
जय Balumama.
त्यांनी त्यांचं दर्शन दिलं आहे. त्या दर्शन दिल्यानंतरच त्यांनी त्यांना तो आशीर्वाद दिला आहे. तो आजपर्यंत आशीर्वाद अखंड आमच्या बरोबर पाठीशी आहे. आणि आता श्रावण महिना आहे म्हणून आपण जायचं.
आणि
आम्ही आमुषा कधी चुकवत नाही. प्रत्येक आमुषाला आम्ही असतोच, पारायणाला पण असतोच.
बरोबर बरोबर आहे, बरोबर. आणि बऱ्याच वेळेला आपली इथं आदमापुरातच भेट झाली.
आणि आता बऱ्याच वेळेला म्हणजे ते आपलं
<laughs> बऱ्याच बरोबर, तुम्ही आज सुद्धा दर्शन घ्यायला लागलाय ना मला.
भाग्यच आहे. आणि आम- तर तुमचं आणि आमचं जे इथं यायचा जो हेतू
माझी मुलाखत बरोबर आहे ना?
अगदी अगदी.
आहे किंवा आपलं जे निस्वार्थीपणे जे हे येतोय हेच आपलं प्रेम आणि हे ते
हा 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 खरं आहे, खरं आहे,
हे आपलं भाग.
इथं येणेच ठरवले ते <laughs> यांची भेट तेव्हा नेहमी व्हावी.
खरं आहे. त्यांनीच ठरवलं. होय होय.
त्यांनी त्यांना हे केलं, मामाने त्यां त्यांच्याकडे बघितलं, त्यांच्याकडे
हां, ओके.
आणि कसं
मामाचं हाय त्यापासून जे बोलणं झालं,
हां, चल
आणि काय मनात आलं की थांबत नाही आपण.
ज्यावेळी ज्यावेळी मामा असताना ते
थांबत.
कोणाच्या बी मनात येऊ दे, माझ्या बार सगळ्यात वरचं पोरगं पोरगं माझा आता चौथीला आहे, त्याच्या जरी मनात आलं चला मामांच्याकडे जायचं,
बोलणं झालं का नाही, ते आजपर्यंत ते त्यांच्या आशीर्वादावरच आहे.
चला जायचं.
कुठलं घेऊ मामांच्या झालं.
चार चार वेळा पडल्या, चार वेळा दोन ऑपरेशन झाले, तरी पण हो आज उभा आहे आणि इथं आल्या.
होय सर, अजून उभा आहे. <laughs> चांग भलं Balumama च्या
असा विषय आहे. इथं इथं येते इथे
मामाच्या
नावानं चांग भलं.
इकडे घ्या
नावानं चांग भलं. बोल बोल काहीतरी बोल.
नाव फक्त सांगा.
ना
माझं नाव प्रज्ञा अशोक बैलकर.
मोठ्या
Balumama च्या दर्शनासाठी आलेलो होतो. Balumama चा आशीर्वाद असाच पाठीशी आहे, इथून पुढे पण असंच राहणार. जय Balumama.
चांग भलं Balumama च्या नावानं. मित्रांनो, मागे एकदा आपल्या कुटुंबातील सदस्या रश्मी कोयंडे वहिनी आपल्याकडे आल्या होत्या आणि त्यांना घेऊन जायला, म्हणजे त्यांना इथून आदमापुरातून पोचवायचं होतं बकऱ्यामध्ये, तर त्यासाठी मी आलो होतो. त्यावेळेला चार चाकी घेऊन आलो होतो मित्रांनो. आणि त्यावेळेला इथं आल्यानंतर त्यांना घेऊन जात असताना बरोबर भक्तनिवासपाशी गाडी बंद पडली आणि गाडी काय सुरू झाली नाही. मग इथंच मी गाडी इथे एक विकास मिस्त्री म्हणून आहे त्यांच्याकडे गाडी लावून गेलो होतो. आणि आता त्या गोष्टीला महिना होऊन गेला, गाडी अजून इथंच पडली. काय झालं आहे नेमकं आता बघूया. ते आता मिस्त्री यायला लागले, तर इकडे यायला वेळच नाही. ब गाडी एक सव्वा महिना तरी झाला इथं आहे, इकडे यायला वेळच मिळाला नाही. कारण पहिली पहिली गोष्ट म्हणजे पेपरचं काम होतं. पेपरच्या कामानंतर पुढं नंतर आणि पाऊस जरा जोरात सुरू झाला, त्यानंतर अमावस्या अमावस्या आली. ह्या ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं वेळच मिळाला नाही. आणि आज मित्रांनो आलो इथं, अमावस्याला मानधन द्यायचं असते मित्रांनो, तर हे सगळं आवरून आज इथं आलो आहे. अमावस्या जवळजवळ सव्वा महिन्यानंतर आता गाडी घ्यायची, बघूया काय झालं गाडीला आणि तिथून निघायचं. जय Balumama. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आज दिवसभर मी आदमापुरातच आहे, मुलाखत घेतली तुम्ही बघितला आणि बऱ्याच बऱ्याचशा गोष्टी इथं अनुभवायला मिळाल्या. तर लवकरच आज मामांची पुण्यतिथी येते, पुण्यतिथीला सुद्धा सगळ्यांनी हजर राहा. जय Balumama. मित्रांनो, निघालो आदमापूरवरून गा गावी आणि इथं थोडं थांबलेलो. मित्रांनो, एका शेतामध्ये इथं एका शेतकऱ्यानं काय शक्कल लढवलं आहे बघा. हा अलाहाबाद आणि बे मासा बेलेवाडीच्या पुढचा रोड आहे हा. आणि इथं बघा हे शेत आहे आणि ह्या शेतामध्ये हे आंब्याचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडाला इथं हा सदरा गुंडाळलेला आहे आणि तो सदरा वाऱ्यानं हलतोय आणि पक्ष्यांपासून, जनावरांपासून, सगळ्यांपासून शेताचं रक्षण होतं आहे. तेवढ्यासाठी हा सदरा अगदी काठीमध्ये अडकून, त्याच्या दोन्ही बाया सदऱ्याच्या काठीमध्ये अडकून हा सदरा इथं टांगलेला आहे. आणि ह्या सदऱ्यामुळं सगळ्या आपदापासून ह्या शेताचं रक्षण होतं आहे. तर ही शक्कल शेतकऱ्यांना इथं लढवलेली आहे.